बराच वेळ घेतला सेमी फायनल पाच न.
ए यार, माग सर नाही.
काय नाही, आता घरचे सुद्धा काळजी करत नाही. तू तुझा गेला होता, तुला गाडीनं धसका दिला, तू तुझं निस्तर. गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातील पाच सुटला आणि पाच मध्ये परत एकदा रणसंग्राम चालू आहे. बघूया कोण बाजी मारतोय. पड्याला तिघ जण पळताय, तिघांच्यात अटी आणि तडीची लढत आहे आणि शेवटच्या क्षणाला पुढच्या रानात टाप टाकला. गाडी इकडून आली आहे बरं का, एक लक्ष असू द्या. सोमा भाऊ, आणि लगेच मैदान मोकळं करून घ्यायचं. सेमी फायनल पाचचा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल पाचचा निकाल आहे. तास क्रमांक चार वरती धावलेली गाडी शिवशंकर फॅन्स क्लब साई भैया गव्हाणे, ऋषी भैया सोलाट यांचा टायगर, लक्ष्मीमाता प्रसन्न दादासाहेब पाटील आवारे यांचा होमॅडॉन या गाडीचा एक नंबर आला. विजेत्या बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसणाऱ्या चालकाचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. आसूडवाले पंच बघत बसू नका, जाऊ द्या, सगळे बाहेर जाऊ द्या.